नमस्कार, मी जयश्री. Marathi Recipe Kattaमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीत नारळाची बर्फी किंवा नारळाची वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. खाताना अगदी जिभेवर विरघळते आणि अगदी त्याची चव पेढ्यासारखी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक नारळ घेतलेला आहे. नारळ फोडून त्याचे तुकडे करून घेऊया. खोबऱ्याची साल आपण सुरीच्या साहाय्याने काढून घेऊया, म्हणजे आपली बर्फी पांढरी शुभ्र होईल. वड्या पांढऱ्या शुभ्र व मऊसूद होण्यासाठी फक्त आपल्याला हा पांढरा भागच घ्यायचा आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने ह्याची बारीक कापं करून घेऊया, म्हणजे पटकन मिक्सरमध्ये बारीक होऊन जातील. इथे आपले नारळाचे तुकडे करून झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. पारंपरिक पद्धतीत जसं आपण विळीवर खोबरं खोवून घेतो, अगदी तसंच आपण मिक्सरमध्ये करून घेतलेले आहे. इथे आपला 2 वाटी खोबऱ्याचा खीस तयार झालेला आहे. 2 वाटी खोबऱ्याच्या किससाठी मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. साखर ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्तही करू शकता. त्याचसोबत मी इथं अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली आहे. मिल्क पावडर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, त्यामुळे बर्फीला पेढ्यासारखी चव येते. त्याचसोबत इथे मी वेलची पावडर घेतली आहे. गॅसवर कढई हलकीशी गरम करून त्यामध्ये 2 चमचे आपण तूप टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये दोन्ही वाट्या खोवलेलं नारळ टाकून घेऊया. 2 मिनिट आपण खोवलेलं खोबरं मंद आचेवर छान परतून घेणार आहोत, म्हणजे त्यातील पाणी निघून जाईल. खोबरं छान परतून झालं की त्यामध्ये पिठी साखर टाकून घेऊया. पिठी साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत मंद आचेवर छान परतून घेऊया. पिठी साखर विरघळली की त्यामध्ये मिल्क पावडर टाकून घेऊ. 3 ते 4 मिनिट सर्व जिन्नस मंद आचेवर परतून घेऊया. शेवटी वेलची पावडर घालून मिनिटभर परतून घेऊया.
दुसऱ्या बाजूला आपण ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, त्यामुळे वड्या ताटाला चिकटणार नाहीत. सारण गरम आहे तोवरच सर्व सारण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. घरातला पेला किंवा स्पॅच्युलाने हे सारण एकसारखं करून घ्यायचं आहे. गरम आहे तोवरच करून घ्यायचं, नाहीतर ह्याचा घट्ट गोळा होऊ शकतो. गरम असतानाच याची सुरीच्या साहाय्याने कापं करून घ्यायची आहेत. कापं आपल्या आवडीप्रमाणे करू शकता. या सारणाचे आपण लाडूही वळून घेऊ शकतो. इथे आपली कापं करून झालेली आहेत. त्यावर आपण आपल्या आवडीप्रमाणे सुकामेवा लावून सजवू शकता. सुकामेवा लावून झाल्यावर बर्फी सेट होण्यासाठी अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तयार आहे आपली ओल्या नारळाची बर्फी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.